आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. माणुसकीच्या भावनेतून एकाला मदत करण्याच्या हेतूनं दुचाकी दिली, परंतु तो दुचाकी घेऊन पसार झाल्याची घटना गुरुवार दिनांक 22 मे रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावरील पानवल फाटा येथे घडली आहे. याबाबत रामशंकर श्री संतराम यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार गुरुवारी सकाळी फिर्यादी हे पानवल फाटा येथे काम करत होते. त्यावेळी काळ्या रंगाचा रेनकोट परिधान केलेला एक 20 ते 25 वर्षीय तरुण त्या ठिकाणी आला. त्यानं फिर्यादीला माझ्या गाडीतील पेट्रोल संपलं आहे, पेट्रोल आणण्यासाठी तुमची दुचाकी द्या असं सांगितलं. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून फिर्यादीनं आपल्या ताब्यातील आणि मालक राजकुमार मुधळ यांच्या मालकीची दुचाकी त्या तरुणाला दिली. परंतु बराच वेळ झाल्यानंतरही तो तरुण दुचाकी घेऊन परत न आल्यानं आपली फसवणूक झाल्याचं फिर्यादींच्या लक्षात येताच त्यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली आहे. या प्रकरणी अज्ञाताविरोधात भारतीय न्यायसंहिता अधिनियम 2023 चे कलम 316(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.